Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पाथ्रड येथे दिगवंत शिवदासजी गावंडे व दिगवंत शेवंताबाई शिवदास गावंडे यांचे चौथी पुण्यतिथी कार्यक्रम समारंभ. कळंब तालुक्यातील पाथ्रड येथील कुमारी ज्योती शिवदास गावंडे यांचे वडील दिवंगत शिवदास गावंडे व आई दिगवंत शेवंताबाई शिवदास गावंडे हे दोघेही एकाच महिन्यात कोरोनामुळे दिगवंत झाले होते. त्यामुळे दिनांक पंचवीस एप्रिल बावीस रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत धम्मदसेनेचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुमारी ज्योती शिवदास गावंडे यांनी त्यांची चौथाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात पूज्य भंते महाथेरो धम्मसेन अकोला यांचा धम्मदसनेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धम्मसेन कार्यक्रमाला पारिवारिक सदस्य व बौद्ध समाजातील प्रमुख पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
आणि शंभर वर्षाने एक तीळ काढला तेव्हा एक पुण्यकर्म चार लाख कल्पाचं पुण्यकर्म होतं बुद्धाचं. किती असं म्हणून सिद्धार्थाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा बाळ जेव्हा जन्माला आलं, आपण जेव्हा जन्माला येतो मलमूत्र घेऊन जन्माला आलो, पण सिद्धार्थाचा जेव्हा बाळ जन्माला आला सिद्धार्थ तेव्हा हिऱ्यासारखं चमकदार होतं, कारण एवढं पुण्यकर्माचं फळ घेऊन जन्माला आलं होतं. लवलेश नव्हता कोणत्याही गोष्टीचा, पुऱ्या जमिनीवर प्रकाश पडलेला होता. आणि अशा पद्धतीचं मनुष्याकडं पुण्यकर्म पाहिजे. दान ददंतु सिद्धाय शील रक्षंतु देवता भावना फिरतु गच्छंतु देवता गता. आता तुम्ही ऐकत आहे, इकडून ऐकलं इकडून सोडलं, मरे पण सोनारे इकडून तिकडून गेले वारे, एक दीड तास ऐकलं उद्या काय तर कुछ नाही. आता दरवर्षी आमच्या या गाव गावंडे परिवार कार्यक्रम घेते, दरवर्षी आपण एक दीड घंटा ऐकतो आणि तिसऱ्या दिवशी विचारलं काहीच काहीच पत्ता नाही, म्हणजे इथून ऐकलं इकडून सोडलं, मरे फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारे. असं जर असाल तर किती तुम्हाला सांगितलं किती तुम्हाला दिलं याचं जर चिंतन मनन करून तुम्ही चालले नाही तर या गोष्टीला काहीच महत्व नाही. आता चौदा एप्रिल झाली ना, मग चौदा एप्रिल खूप मोठी उत्साह साजरी केली गावागावात. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा उदो उदो करण्यापेक्षा मला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा मला डोक्यात घ्यावे, कारण मी डोक्यात घेऊन नाचायची चीज नाही. आपण बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन, मी तर असं म्हणतो उत्साह साजरा करा, प्रत्येक गावात झाला पाहिजे, चांगली जयंती झाली पाहिजे, पण दारू पिऊन साजरी झाली पाहिजे नाही.
बाबासाहेब म्हणतात, माझ्या शिलावर माझा शत्रू देखील बोट ठेवू शकत नाही. माझ्या शिलावर माझा शत्रू देखील बोट ठेवू शकत नाही, एवढा मी शिलवान आहे. जगातला कोणीच माणूस बाबासाहेब बोट ठेवू शकत नाही. आणि त्या शिलवान माणसाची जयंती आहे, एका पुण्यवान माणसाची जयंती आहे. आणि या शिलवान आणि पुण्यवान माणसाच्या जयंतीच्या दिवशी दारू पिऊन साजरी करत असेल तर आपण जयंती साजरी करतो का पाप कर्म करतो हे तुमचं तुम्ही ठरवा, कारण तो शिलवान आहे. एकशे ब्याण्णव देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते.